आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, मंडळी, खूप आमची सर्व ज्येष्ठ मंडळी, आपल्या सर्वांना सोबत असलेले आमचे या हिंगोली जिल्ह्यातून सर्व कानाकोपऱ्यातून सर्व प्रमुख पदाधिकारी मंडळी, महिला बंधुवाने भगिनी, तुम्हा सर्वांना मी एक तुमचा कार्यकर्ता म्हणून नागेश पाटील आष्टीकराचा स्नेहाचा जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी एक कार्यकर्ता माणूस आहे. मी आतापर्यंत कधी नेता म्हणून कधी घेतलंच नाही. मी जरी आमदार झालो असलो तरी त्या दिवशी सुद्धा मी कधी नेता म्हणून नव्हतो. हेमंत पाटील निवडून आल्याच्या नंतर आपल्या पक्षामध्ये जेव्हा होता त्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर माझ्या तालुक्यामध्ये मी सर्व आमच्या पदाधिकाऱ्याला गोळा करून एक बैठक घेऊन सगळ्याचा सत्कार करून त्यांचे हात जोडले होते. मी त्यांचं सगळ्याचं अभिवादन केलं होतं. कारण कार्यकर्त्यामुळेच नेता घडतो किंवा कार्यकर्त्यामुळेच या निवडणुकीमध्ये यश मिळतं आणि कार्यकर्ताच तो जे असतो तो माणसाला वर नेऊन खुर्चीवर बसवतो. पण त्या खुर्चीवर बसण्याच्या अगोदर आपली जागा, आपल्याला कोणामुळे ही जागा भेटली त्याचं ज्ञान ठेवणं हे मला वाटते की ते आपलं कर्तव्य राहते. माझ्या वडिलाच्या काळापासून मी राजकारण पाहत आलो. आज माझ्या वडिलाचे कार्यकर्ते जवळपास सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे आहेत, ते सुद्धा आज माझ्या सोबत चालतात. माझा मुलगा सुद्धा आता पुन्हा राजकारणात आलाय. तीन पिढ्यापासून आम्ही राजकारण करतो, पण अजूनही मी कार्यकर्ता स्वतःला समजतो याच्यासाठी की त्यांच्यामुळंच जे काही मी आहे ते त्यांच्यामुळंच आहे. त्यामुळं मी आपण स्वतःला कार्यकर्ता समजत असतो. बांधवांनो, आजची ही जी निवडणूक आहे ती फार वेगळी निवडणूक आहे. आता इथं गोरगावकर साहेब आहेत, आपल्यामध्ये सर्वांमध्ये ज्येष्ठ अशी मंडळी सगळ्या जणांना अनेक राजकारण, अनेक इलेक्शन पाहिले. खूप दिवसापासून राजकारण जरी करत असलो आपण तरी इतकी वाईट परिस्थिती राजकारणाची कधीही नव्हती, इतकी वाईट परिस्थिती आज या राजकारणाची होऊन बसलेली आहे. आज सत्ताधाऱ्याने जे काही उच्चांग मांडलेला आहे, जे काही उद्रेक उद्रेक केलेला आहे, ते अतिशय आता सहन होत नाहीये कोणाला. जोपर्यंत सगळ्यांना सहन होत होतो तोपर्यंत कोणी काही बोललं नाही. लबाडीवर लबाडी, लबाडीवर लबाडी सांगू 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 कोपराला गुळ लावू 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 आता हे दहा वर्ष लोटले गेले.
पण आता कोणाला सहन होत नाही म्हणून ही सगळी आपण जी आघाडीची मंडळी जमलेली आहे. आता अभिषभाईने सांगितलं, पटेल साहेबांनी सांगितलं की आपण याच्यातले बसलेले माणसं बरेच जण बऱ्याच निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात उभं टाकलं. मग आपण हे सगळे एका जागी का आलो? तर याचं कारण आहे की आता सहनच होत नाही आणि आता जर आपण आवाज उचलला नाही तर पुन्हा आपल्याला म्हणायचंही काम नाही, अशी परिस्थिती होत बसली आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना आज एका जागी येणं आणि या हुकुमशाहीला, या धनशक्तीच्या विरुद्ध आपण हे सर्व जनशक्ती उभी करणं गरजेचे आहे बांधवांनो. म्हणून आपण सर्वजण एका जागी आहोत. आणि आज घडीला मी उमेदवार म्हणून नाहीये, नागेश पाटील एका छोटा माणूस आहे, फार काही मोठा माणूस नाही, पण या आघाडीनं जे आपल्याला या भारत देशामध्ये जे इंडिया आघाडीनं आज जे एक ध्येय समोर ठेवून आपल्या पुढे जे आलेले आहेत या देशाला वाचवण्यासाठी, या शेतकऱ्याला या जुलूमशाहीच्या याच्यातून मुक्त करण्यासाठी, बेरोजगारीला संपवण्यासाठी, महागाईला कमी करण्यासाठी या सर्व गोष्टी या आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून या आघाडीचा एक चंग बांधलेला, एक सगळ्यांनी एक मूठ केलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आपण या आघाडीच्या सोबत आपण सर्वजण आज मोठ्या उत्साहानं इथं आपण आलात. मी खरोखरच मनाभावातून आपल्या सगळ्याचे आभार मानतो की आपण सगळ्यांनी एवढा विचार मनात ठेवून आज सर्वजण एकमेकाचे रुसवे फुगे असतील, एकमेकाचे रागलोभ असतील, ते सगळे विसरून आज इंडिया आघाडीच्या पाठीमागं उभं टाकण्याचा जो संकल्प आपण सर्वांनी केला, विशेषतः मोमेडियन समाजाचे बरेच नेते इथं मंडळी उपस्थित आहेत आणि यांनी एका मनाने एका सगळ्यांनी चंग बांधून असं ठरवलेलं आहे की आता जनशक्ती दाखवून देण्याची द्यायची आहे. आणि आज कुठंतरी जे काही माणसं या सगळ्या भारत देशासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकायचं म्हणून आज सर्व मंडळी आज रोजेचे महिने चालू असताना सुद्धा एवढी मोठ्या प्रमाणात जमली. खरोखरच मी त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आता बऱ्याच जणांनी काही काही प्रश्न उपस्थित केले. आपला टाइम खरं तर अकराच होता, फार जास्त वाढायला लागलाय, आपल्याला अनेक भाषणं करायची आहेत. एक दोन जणांनी प्रश्न उपस्थित केला होता, माझ्याकडून मी ते क्लिअर करू इच्छितो. आपल्या इकडला इतिहास आहे तसा, मागोमाग असं झालं की खासदार म्हणून गेले की ते कोणीकडे पळूनच चालले, त्यामुळे माझ्याकडे सगळे जण शंकेचं बोट करणं काही वावगं नाही, वाटू शकते माणसाला, असू शकते काही गोष्टी, काही फार सगळे एकदम मागायचा फाटा फाटा तूच काय बाबा नवीन हात का म्हणून म्हणतील, दुमत नाही. पण बांधवांनो, मी ज्या वारसाच्या खाली येतो ते बापूराव पाटील आष्टीकर माझे वडील, हे खरे आमचे शरद पवार साहेबांचे खरे समर्थक होते. पण नंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर म्हणजे ते पहिल्यापासून त्यांच्याच पक्षात होते. राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर त्यांनी राजकारण बंद केलं, घरी बसले, पण पक्ष नाही बदलला नंतर पुन्हा कधी. आणि मला सुद्धा शिवसेनेमध्ये जाताना, मी काँग्रेसमध्ये होतो, काम करत होतो, मला इकडे शिवसेनेमध्ये जाताना आम्हाला त्यांनी एवढा शब्द होता की बाबा चाललास तिकडं, हे संक्षेप तुझे काही इतके ठीक नाही, तर तुला काही केव्हा करतील काही सांगता येत नाही, पण चाललास तर तिकडं राह, पुन्हा वापस फिरू नको, काम पडलं तर राजकारण बंद करून घरी बस, माझा पुन्हा पक्ष बदलू नको. त्यामुळे बांधवांनो माझा पक्ष बदलायचा काही विषय राहिला नाही. आणि माझ्यावरच्या पारिवारिक जबाबदाऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत. माझे मला एकच मुलगा आणि एकच मुलगी, त्या दोघांचे लग्न झाले. माझ्यावरचा पारिवारिक भार सगळा कमी झाला. आता मी आहो तुम्ही आहो, चालू देऊ आता काय चालायचं. आणि फार काय अपेक्षा नाही बांधवांनो, बापदाद्याचं खूप पुण्याई आहे. एकच मुलगा आहे, ते बी दोन माळी वडल्याशिवाय घराच्या बाहेर निघणार. बस झालं, अजून काय नाही पाहिजे. माझा बऱ्याच जणांना माहीत असेल की मी माझ्या आमदारकीच्या काळात सुद्धा कधी मला टक्केवारी फिकवारीच्या मागे लागलो नाही आणि भविष्यातही कधी लागणार नाही, कारण तितकं काय पोट मोठं नाही, तर जेवढं आहे तेवढं बरं आहे, आनंद आहे. जेवढं आहे तेवढं आपलं मी आपला आथरण भाऊनच पाय पसरत असतो. खरं तर हे आथरण नवं मोह खरं सांगायचं तर, पण तुम्ही सगळ्यामुळं मी उगा आपलं हिंमत बांधलेली आहे, साहेबांना सांगितलं नाही तर बाबा याच्याजवळ आता काय कोट्यावधी रुपये झाले तर येरीच फेकून दिल्यासारखे पैसे फेकून द्यायला तर उद्या तर खोकेच मला येत. आता महाजवळ कोटले खोके आले. आता यायचं असं झालं दादा की यायला पक्षच वरून पाठवून आला आणि आपण काय काय इकून भरती करणार होतो. पण तरी तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद हात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण इथं जमलो. आज या जिल्ह्यातल्या सगळ्या सर्कलमधून प्रत्येक आपण इथं बसलेले काय आपण काय आम जनता नाही, सगळे प्रमुख पदाधिकारी आहोत आणि तुमच्या सगळ्याच्या भरोशावर आज या इंडिया आघाडीमध्ये आपण ही निवडणूक लढत आहोत. त्यामुळे आपल्या सगळ्याचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे हे गृहीत धरतो, दुमत नाही. पण बांधवांना आपल्याला या क्षणी एक वचन देतो, मी कधी पक्ष सोडणारच नाही, दुमतच नाही. पण जे काय आपल्या मनामध्ये जे काय आज आपण तीन चार पक्ष जेव्हा आपले इंडिया आघाडीचे सर्वजण एका जागी बसलेलो आहोत, मी ग्वाही देतो तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करेल, कारण एवढा मोठा आपला मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये मी एकटा पुरणारच नाही आहे, नक्कीच नाही आहे. पण आपापल्या पक्षाचे जे काही प्रमुख मंडळी आहे त्यांच्यासोबत बसून सल्ला मसलत करूनच मी त्यांच्याशी एकनिष्ठ राहील एवढी आपल्याला मी वचन देतो. आणि मानवांना आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण तीन तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे.
तीन तारखेला आपण सर्वांनी आपल्या सर्व कार्यकर्त्याच्या सोबत सकाळचा टाइम ठेवलेला आहे, कारण दुपार फार ऊन तपायला लागलं, तीन वाजेपासूनचा टाइम आहे आपल्याकडं. त्यामुळे सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्रित होऊ आणि तिथून इंदिरा गांधी जवाहर रोड मार्गानं गांधी चौकामध्ये येऊन आपली सभा घेऊ आणि तिथूनच आम्ही एक दोन चार पाच नेते मंडळीला घेऊन फॉर्म भरून येऊ. हे आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण एक मोठ्या प्रमाणामध्ये या फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून मला व या इंडिया आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावेत, या आपल्याला हात जोडून विनंती करतो. हा.